ताज्या घडामोडी पाहण्यासाठी vruttdarshan news चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
भेटतायत, मराठ्याच्या आमदारांची संख्या जास्त आहे. तर लक्ष्मण हाके म्हणतात की जे मराठ्याचे आमदार जरांगेंना भेटतील अशा आमदारांवरती ओबीसी म्हणून आम्ही बहिष्कार टाकू, बॅन टाकू निवडणुकांमध्ये.
हे बघा, हे दोन्ही चाललंय ना की जरांगेने म्हणायचं की जो मराठा येणार नाही तो मराठा नाही. अरे तुम्ही काय आमच्या जे आम्ही आहोत त्याच्यावर ऑब्जेक्शन घेताय का? मग इकडे काय म्हणायचं की जे जातील ओबीसीने म्हणायचं त्यांच्यावर आम्ही बहिष्कार टाकू. हे ह्या महाराष्ट्रामध्ये मी पंढरपूरला आलो आहे, हे सगळं एक एक गल्लीन गल्ली मठ आहेत. ही संतांची भूमी आहे बाबांनो, ही सावरकरांची भूमी आहे. सावरकरांवर तुम्हाला काय बोलायचं ते बोला, पण सावरकरांनी इतकी सामाजिक समता प्रस्थापित होण्यासाठी कोणीही काम केलं नाही. सावरकरांनी त्या काळामध्ये रत्नागिरी रत्नागिरीला की जिथे अशा प्रकारचं छुआछूत खूप मोठ्या प्रमाणात होती, तिथे पतित पावन मंदिर बांधलं, सामुदायिक जेवण केली, सामुदायिक विवाह केले, आंतरजातीय विवाह केले. माहितीच नाही आपल्याला. सावरकरांना म्हणायचं की ते बुरसटलेले होते, कसले बुरसटलेले होते. त्यामुळे ही सावरकरांची, आंबेडकरांची, फुलेंची, कर्वेंची, कर्मवीर भाऊराव पाटलांची, सगळ्यात महत्त्वाचं शिवाजी महाराजांची भूमी आहे. या भूमीमध्ये तुम्ही समाजाची विण जी घट्ट विणली गेली होती ती अशी विस्कटू नका.
अजित पवार, शरद पवारांनी हे सांगितलेलं आहे तामिळनाडूच्या पद्धतीने इथं
शरद शरद पवार म्हणते, शरद पवार म्हणतात घटना दुरुस्ती झाली पाहिजे, घटना दुरुस्ती झाली पाहिजे का?
पवार पवारांचं पवारांचं आयुष्यभर राजकारण धकवण्यामध्ये झालं. मी ग्रामीण माणूस असल्यामुळे ग्रामीण शब्द धकवणं म्हणजे काय, आजचा दिवस काढून घ्या. तमिळनाडूला मिळालेलं आरक्षण आजही सुप्रीम कोर्टात आहे, आजही सुप्रीम कोर्ट, त्याचा निर्णय लागला नाही, आजही सुप्रीम कोर्टात. आणि त्यामुळे ते जेव्हा केव्हा येईल ना ऐरणीवर ते पण जाईल. याचं कारण जोपर्यंत आपली घटना आणि घटना म्हणण्यापेक्षा त्या त्यावर दिलेले सुप्रीम कोर्टाचे निर्णय पन्नास टक्के एक्सीड करायला देत नाही. एकदाच सुप्रीम कोर्टाने पन्नास टक्के एक्सीड दिलं ते आपण घालून बसलो. That is E W S, आर्थिकदृष्ट्या मागासांचे वर्ष वर्षाला आई वडिलांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असणाऱ्यांचे आरक्षण सुप्रीम कोर्टाने मस्त शिक्कामोर्तब केलं. ते खरं मराठ्यांचं आरक्षण आहे. कारण मराठे हे बाय कास्ट मागास नाही आहेत, ते त्यांच्या प्रॉपर्ट्यांची शेतीचे तुकडे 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 होत दोन गुंठावाले झाले, गरीब झाले, पोरं पोरांना शिक्षण शाळेत पाठवता येणार, कॉलेजमध्ये पाठवता येणार, डॉक्टर करता येणार, म्हणून आरक्षण पाहिजे. दलितांसारखं त्यांना अस्पृश्यतेची भावना नाही मिळाली. गावाबाहेर राहा, ए शिवू नको, असं नाही झालं. That is not a सामाजिक आरक्षण, ते आर्थिक आणि शैक्षणिक मागासांचं आरक्षण असल्यामुळे ते आरक्षण देताना आपल्याला पन्नास टक्के एक्सीड करता येत नाही. फक्त ज्याचा फायदा मराठ्यांना खूप झाला आजही होईल, उद्या होऊ शकतं. ते आर्थिक मागासांचं आरक्षण आहे ज्याला सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलं, चलो टेन पर्सेंट एक्सीड करू. त्याच्या व्यतिरिक्त तमिळनाडू सहित कोणालाही पन्नास टक्के एक्सीड करायला दिलेलं नाहीये. आणि जर तमिळनाडू पॅटर्न करायचा होता तर चार वेळा शरद पवार मुख्यमंत्री होते, का नाही केलं? तमिळनाडू पॅ तमिळनाडूचा विषय हा एटी नाईनचा आहे. हा, त्याच्या आधी एकदा मुख्यमंत्री होते शरद पवार, त्यानंतर तीनदा होते. केंद्रात सरकार पंधरा पंधरा वर्ष होतं, राज्यात सरकार दहा दहा वर्ष होतं. मग तुम्ही काय नाही केलं आणि आता शहाणपणा शिकवता लोकांना. त्यामुळे पवारांचा पवारांच्या राजकारणाचं गमक काय की लोक विश्वास ठेवतात. आता पोरं शहाणी झाली, पण म्हणलं ए बाबा तू का नाही दिलं?
ओबीसी जाऊ नका.
दादा, स्थानिक स्वराज्य संस्थेची आता निवडणूक आहे आणि ज्यांना ज्यांना आता कुणबी प्रमाणपत्र मिळाले ते ओबीसी मधून उभारण्याच्या तयारीत आहेत. कशा पद्धतीने या गोष्टीला फेस करणार?
मी तुम्ही आता फारच खोलात चालला म्हणून तुम्हाला एक सांगतो की फसवं समाधान हवं असेल तर घ्या. दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक, ऍडमिशन, नोकरी मिळत नाही. त्यासाठी पडताळणी लागते, व्हेरिफिकेशन लागतं. जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जातं. त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला, कुणबी दाखला मिळाला, पण व्हेरिफिकेशन मध्ये टिकत नाही. त्यामुळे लगेच या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत. पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहे. जसं त्यांनी काल ऍडमिशनचं सहा महिने एक्सटेन्शन दिलं तर सहा महिने एक्सटेन्शन देतील, पण सहा महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल. मी अगदी स्पष्टच सांगतो की जर दहा टक्के एसईबीसी मध्ये, पूर्वीच्या ई डब्ल्यू एस मध्ये सगळं होतं, काय नव्हतं सांगू तुम्हाला? पॉलिटिकल आरक्षण.
सर,
आता सगळी जी चालली आहे धडपड ती पॉलिटिकल आरक्षणासाठी चालली.
होय.
आम्हा आम्हाला आम्हाला गावचं सरपंच व्हायचं, पण व्हा ना, कायद्याच्या चौकटीत व्हा, नाही तर व्हाल आणि सहा महिन्यांनी कॅन्सल होईल.
मुख्यमंत्री जातील,
अजितदादांनी अजितदादांनी काल शरद पवार साहेब मला खोलात जायला लावू नका असा
मुख्यमंत्री जाणार भेटायला, मुख्यमंत्री जाणार का भेटायला?
हा, कोण म्हणाला?
अजितदादा म्हणले. पवार साहेबांनी सांगितलं घटनेत बदल करा. अजितदादा म्हणले मला जास्त खोलात जायला लावू नका.
देवेंजींमध्ये आणि अजितदादांमध्ये फरक असा आहे की देवेंजी जे खरं आहे तेही बोलणं टाळतात, ते माणसं जपतात. अजितदादा आमच्या फटकळ, ते कधी कधी तसं लागतं आणि त्यामध्ये म्हणे बोलायला लावू नका नाही तर सगळं काढायचं इतिहास. तर जे इतिहास आहे ना ते त्यांच्या घरातले त्यांचा पुतणे आहेत त्यांचे, आणि त्याच्या वेळेला त्यांचा फर्स्ट कन्सल्टंट अजितदादाच होता. आता वितुष्ट निर्माण झालं. प्रत्येक गोष्ट अजितदादांना विचारून केली की नाही, दादांना सगळं माहिती आहे.
मुख्यमंत्री.